चिन्ह पाटक दादा हो आपल्याला प्रचार प्रसार करायला यंत्रणा कमी आहे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या पाहुण्यांपर्यंत सगळ्या सोहऱ्यापर्यंत मित्रांपर्यंत आपला प्रचार या ठिकाणी करायचा पहिल्यासारखा काळ राहिलेला नाही दोन्याची गाडी कॉम्प्लीट आणि ते घेऊन जायचं काम नाही मोबाईलवर फोन करायचं चार आठ दिवसामध्ये एका जणांनी दहा वीस वीस जणांना फोन करायचा आपण ही लढाई जिंकतोय त्यांच्या पायाखालची वळू आता सरकलेली आहे फक्त हे वातावरण आहे असं आपल्याला कठिण पाहायचं आहे पैठण सिल्लोड भोकरदन जाफराबाद बदनापूर कोणालाही फोन करून बघा सगळीकडे मंगेश सावळे मंगे मी मंगेश सावळे म्हणजे तुम्ही मंगेश सावळे हे बघा आपण जर काही लढाई जिंकलो तर उद्या आपल्या शेतकऱ्याचे पूर्ण व्यवस्थेत जातील आणि शेतकऱ्यासाठी लढतील जर काही लढाई आपल्याला जिंकताल नाही पुन्हा या प्रस्थापितांच्या विरोधात कोणी या ठिकाणी हिंमत दाखवणार नाही फार विनंती करतो ही काँग्रेस पक्षाची निवडणूक नाही ही भाजप पक्षाची निवडणूक नाही ही लहान लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे आपण पंचवीस वर्ष वायाला घातले मात्र यांच्यात बघून आता या ठिकाणी एवढ्या वेळी आपल्याला वरदान करायचं प्रत्येक गावात गेलं की असे लहान पोरं पळत येतात मंगेश भाऊ आले मंगेश भाऊ आले माझ्या आजूबाजूला कळलंय की आपल्यासाठी कोण बांधू शकतो आपल्यासाठी कोण लढू शकतो आपल्या शेतीच्या प्रश्नासाठी आपल्या आरोग्याच्या शिक्षणाच्या प्रश्नासाठी शेतकऱ्याच्या लाईफच्या रात्रीच्या प्रश्नासाठी आपल्या गायीच्या दुधाच्या भावासाठी आपल्या शेतीच्या हवीभावासाठी कोण लढू शकतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी जास्त काही बोलणार नाही वेळ आपल्याकडे कमी आहे मोबाईलवर पाहता तुम्ही सगळे मोबाईल कार्य आपण या ठिकाणी पुढे चालू घेऊ त्यांच्यासारखं पंचवीस पंचवीस वर्षानंतर आपण येणार नाही तर आठ दिवसाला आपण आपल्या तालुक्याला जनता दरबार घेऊ आपल्या विहिरीचे प्रश्न आपल्या गुंतुलाचे प्रश्न आपल्या बापूंचे प्रश्न छोटे छोटे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर कोणाला आसनला जमीन घेणे आहे ना छोटे छोटे प्रश्न आहे आपले तुम्ही सगळे व्यवस्थित काम करा सोबत या ठिकाणी आपण काम करू आणि इतिहास या ठिकाणी होतोय आपलं या जालना